एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सिंगापूरमध्ये ईशान्य भारताचा सुपरस्टार गायक zubin gargचा मृत्यू झाला आणि सुरुवातीला ही घटना स्कुबा ड्रायव्हिंग दुर्घटना असल्याचं सांगण्यात आलं. मृत्यू प्रमाणपत्रावर थेट ड्रॉइंग म्हणजे बुडून मृत्यू असं लिहिलं गेलं. पण पोस्टमॉर्टम अहवाल समोर आला आणि काही पुरावे यामध्ये विसंगत दिसल्याने आता हे प्रकरण केवळ अपघात न मानता हत्या म्हणून तपासलं जात आहे. पण हे संपूर्ण प्रकरण नक्की आहे काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजनंदिनी आणि तुम्ही पाहताय दे दणका. गायक zubin garg वीस सप्टेंबरला सिंगापूरमध्ये होणाऱ्या नॉर्थ ईस्ट इंडिया फेस्टिवलमध्ये सहभागी होणार होते. हे फेस्टिवल श्यामकानू महंता यांनी आयोजित केलं होतं. मात्र झुबिन यांचा फेस्टिवलच्या एक दिवस आधीच मृत्यू झाला. सुरुवातीला सांगितलं गेलं की त्यांचा मृत्यू स्कुबा ड्रायव्हिंगमुळे झाला आहे, तर पोस्टमॉर्टम अहवालात मृत्यूचे कारण बुडणे सांगितलं गेलं आहे. याच कारणामुळे या प्रकरणाची बारकाईने तपासणी केली जात आहे. zubin garg यांच्या मृत्यूनंतर आसाममध्ये साठ पेक्षा जास्त एफ आय आर नोंदवले गेले होते. त्यानंतर या प्रकरणात वेग आला. तर या प्रकरणात मोठं वळण आलं आहे, कारण zubin garg यांचा मॅनेजर सिद्धार्थ शर्मा, कार्यक्रम आयोजक श्यामकानू महंता, बँडचा ड्रमर शेखर ज्योती गोस्वामी आणि अभिनेत्री अमृत प्रभा महंता या चौघांना पोलिसांनी अटक केली आहे. सुरुवातीला यांच्यावर गैरइरादतन हत्या असा गुन्हा नोंदवण्यात आला होता, पण पुढे तपास वाढवून मर्डर कलम जोडले गेले. पोलिसांनी या चौघांना चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत ठेवलं आहे. तर आसाम पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सीआयडी कडे सोपवला असून एस I T तयार करण्यात आली आहे आणि या टीमचे नेतृत्व एम पी गुप्ता करत आहेत. तर एस I T ला आता सिंगापूर सरकारकडून पुरावे मिळवण्यासाठी म्युच्युअल लीगल असिस्टंट ट्रेटी म्हणजेच म्हणजेच एम एल ए टी चा आधार घ्यावा लागत आहे. भारत सरकारच्या गृह मंत्रालयानेही हा एम एल ए टी सक्रिय केला आहे, जेणेकरून सिंगापूरकडून माहिती, पुरावे आणि आवश्यक कागदपत्रे मिळू शकतील. तर मृत्यूच्या रात्री काय घडलं हे अजून स्पष्ट झालं नाहीये. काही वृत्तानुसार zubin garg यांना श्वास घेण्यात अडचण आली. काहींनी ते औषधांच्या उपचाराखाली असल्याचं सांगितलं, तर काहींनी लाईफ जॅकेट न वापरल्याचा मुद्दा उपस्थित केला. पण त्यांच्या पत्नी गरिमा गर्ग यांनी थेट आरोप केला की माझ्या पतीचा मृत्यू हा केवळ अपघात नाही, त्यात कटकारस्थान आहे. त्यांनी मॅनेजरवर संशय व्यक्त केला आणि संपूर्ण टीमची चौकशी करावी अशी मागणी सीआयडी कडे केली. त्यांनी असंही उघड केलं की झुबिन काही औषधं घेत होते आणि कदाचित त्यांना जबरदस्तीने कुठल्या तरी व्यवहारात ओढलं गेलं असावं. या तक्रारीनंतर सीआयडीने अधिकृत चौकशी सुरू केली. तर आतापर्यंत चाळीसहून अधिक तक्रारी दाखल झाल्या आहेत, ज्यात आयोजनातील निष्काळजीपणा, गैरव्यवस्था आणि जबाबदारी टाळल्याचे आरोप आहेत. यामुळे आयोजनकर्ता श्यामकानू महंता यांना राज्य सरकारने ब्लॅक लिस्टिंग केली आहे आणि भविष्यात राज्यातील कार्यक्रमांमध्ये त्यांचा सहभाग रोखला आहे.
या प्रकरणाला अजून गंभीरता आली आहे, कारण ईशान्य भारतातील लोक भावनिकरित्या zubin garg यांच्याशी जोडलेले आहेत. सोशल मीडियावर जस्टिस फॉर झुबिन हा हॅशटॅग ट्रेंड झाला. तसेच लोकांनी मोठ्या प्रमाणात मॅनेजरवर आणि आयोजकावर प्रश्न उपस्थित केलेत. ट्विटर, Facebook आणि Instagramवर चाहत्यांचा संताप व्यक्त झाला. लोकांनी थेट सीआयबी तपासणीची मागणी केली. मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी देखील जनतेला आश्वासन दिलं की सखोल चौकशी केली जाईल आणि दोषींना शिक्षा दिली जाईल. या प्रकरणाच्या तपासात मोठ्या अडचणी आहेत, कारण घटना सिंगापूरमध्ये घडली. त्यामुळे भारतीय पोलिसांना पुरावे गोळा करण्यासाठी आणि तपास करण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर समन्वय साधावा लागतोय. मृत्यूच्या रात्री झुबिन सोबत कोण होतं, कार्यक्रमाच्या आधी काय घडलं, त्यांच्या शरीरावर इजा होती का, औषधांचा प्रभाव होता का, हे सगळे मुद्दे सीआयडी तपासत आहे. Mobile location data, call records, bank व्यवहार तसेच सिंगापूरमधील सीसीटीव्ही फुटेज यावर लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे. यामुळे तपास आणखी खोलात जात आहे. चौकशीत अडकलेल्यांपैकी काहींनी स्वतःलाच निर्दोष असल्याचं सांगितलं आहे. मॅनेजर सिद्धार्थ शर्मा यांनी माझा काहीही संबंध नाही, मी निर्दोष आहे आणि तपासात पूर्ण सहकार्य करतोय असं म्हटलं आहे. पण गरिमा गर्ग यांच्या आरोपांमुळे त्यांच्यावरचा दबाव प्रचंड वाढला आहे. आसाममधील लोकांनी आंदोलन सुरू केलं, काही ठिकाणी श्रद्धांजली सभा घेतल्या, काही ठिकाणी पोलीस ठाण्यांवर धरणे धरले. जनता आणि चाहत्यांचा दबाव इतका वाढला आहे की सरकारलाही कडक पावलं उचलावे लागलेत. आता प्रश्न आहे की पुढे काय? एस I T लवकरच सिंगापूरला जाणार आहे. तिथल्या पोलीस आणि न्यायालयीन अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत. पुरावे भारतात आणून पुढील तपास केला जाणार आहे. दोषींना न्यायालयात उभं केलं जाणार आहे. जर खरोखरच हे कटकारस्थान असेल तर दोषींना कडक शिक्षा होईल आणि हा प्रकरण भारतात एक मोठं उदाहरण ठरेल. पण जर पुरावे कमकुवत ठरले तर ही लढाई खूप लांबेल. असो, सत्य बाहेर आलंच पाहिजे, कारण zubin garg हे केवळ गायक नव्हते तर ईशान्य भारताचा आवाज होते. त्यांनी आपल्या गाण्यांनी लोकांची मनं जिंकली आणि त्यांचा मृत्यू हा जनतेच्या मनावर मोठा धक्का आहे. म्हणूनच जनता मागणी करत आहे की झुबिनला न्याय मिळालाच पाहिजे. हा होता zubin garg मृत्यू प्रकरणाचा आढावा. तर एक आवाज गमावला, पण सत्य शोधायची लढाई अजून सुरू आहे असं बोललं जात आहे. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.